तर सर्वांना नमस्कार. Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पाहू शकता जांब बघा किती लागलेत आमच्या जांबाला. हा का हो का बघा, असे फाट्यातले आहे ते जांब हे. हो का, ते तिथं दुपारी दोन ते कुठले असले तर अशा प्रकारे ही जांब लागली आहेत आमच्या जांबाची. पाहू शकता जांब आमच्या जांबाला लागलेले जांब पण लागलेत आणि पपया पण लागल्या. तर पाहू शकता आमच्या झाडाच्या पपया बघा किती छोट्या पपया होत्या, तर किती मोठ्या पपया झाल्यात ह्या. तर हे सगळ्या अशा प्रकारे पपया होय. खूप उंच पण झाड गेले व ह्याला अजून भरपूर फुलं लागलेत व भरपूर पपया लागायला चालू आहेत. तर हे एक पपई एवढी झाली आहे मोठी. तर हे आमच्या घरच्या झाडाच्या पपया कळ्याला फुलं मी दाखवले होते तुम्हाला पाठीमागल्या व्हिडिओमध्ये. तर हे आता एवढ्या पपया झाल्यात. तर पपया पिकल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेनच. पूर्ण अशा झाडालाच भरून गेल्यात पपया पूर्ण.